लौकिक न्यायसंग्रहामध्ये तुष्यतू-दूर्जन न्याय नावाचा एक न्याय सांगितलेला आहे. यापूर्वी सुद्धा अनेक प्रकारच्या न्यायांवर आपण विचार केलेला आहे, चिंतन केलेलं आहे आणि यापुढे करणार आहोत. परंतु मध्यंतरी मला एका व्यक्तीचा फोन आला होता की महाराज, तुष्यतू-दूर्जन न्याय याबद्दल काय सांगता येईल? तर बघा, तुष्यतू-दूर्जन न्याय हा असा न्याय आहे की ज्यावेळेस आपलं जीवन जगत असताना, समाजामध्ये वावरत असताना एखादी गोष्ट आपल्या विचाराला, आपल्या तर्काला न पटणारी आहे, परंतु समोरचा जो व्यक्ती आहे तो बलवान आहे, धनवान आहे किंबहुना दुर्जन आहे, याच्यापैकी कोणी असेल तर त्यामुळं त्याचं मत आपल्या मताच्या विपरीत असलं तरी आपण खोडू शकत नाही, त्याला विरोध करू शकत नाही. असं जर असेल तर त्याच्या समाधानासाठी हो म्हणणे, नाही का, त्याला तुष्यतू-दूर्जन न्याय असं म्हणतात. किंबहुना आपल्या मतामध्ये आपण परिवर्तन नाही करायचं, फक्त बोलून विरोध घ्यायचा नाही. मग व्यवहारामध्ये त्या दृष्टीनं, त्या अर्थानं काही म्हणी सुद्धा रूढ झालेल्या आपल्याला आढळतात. काय म्हणी आहेत बघा, दुर्जनम प्रथमम वंदे, दुर्जनाला प्रथम नमस्कार करावा कारण त्याला क्रोध येण्याची शक्यता जास्त असते. सज्जनम तदनंतरम, सज्जनाला नंतरही नमस्कार केला, वंदन केलं तरी चालतं. मग दुर्जनम प्रथमम वंदे, वास्तविक पाहता दुर्जनाला नमस्कार करावा असं तर कुठं शास्त्र नाही, परंतु त्याच्याशी विरोध घेऊन आपण आपला वेळ आणि शक्ती वाया घालवण्यापेक्षा त्याला नमस्कार करून आपल्या कामाला आपण निघून जावं, असा त्याचा अर्थ घ्यायचा. तुष्यतू-दूर्जन न्याय म्हणजे काय, तर त्याला तो आपल्या समोर आहे तोपर्यंत हो म्हणायचं, बाकी आपल्या वागणुकीमध्ये आपण कुठलाही बदल करायचा नाही. आणखी काही म्हणी आपल्याला सापडतात. अगदी ग्रामीण भाषेत सांगायचं झाल्यास असं लोक म्हणतात, एखाद्या वेळेस कोणी जर काही फारच आग्रह करून सांगायला लागलं त्याला म्हणतात, जा बाबा तू मोठा तुझा बाप मोठा. अगदी ग्रामीण भागातली, म्हणजे त्या लोकांना सुद्धा तुष्यतू-दूर्जन न्याय कळत होता. सर घोड्या पाणी खोल, जुन्या लोकांची म्हण आहे, नाही का. कोणी म्हटलं बा हेला रेडा, रेड्याला हेला म्हणतात काही भागात रेडा म्हणतात, हेला गाभण तर तेरावा महिना आपण म्हणायचं, बरोबर आहे हो. हा, हेला दूध देतो तर त्याला सांगायचं त्याचं दही सुद्धा फार चांगलं निघतं. मग याचा अर्थ त्याच्या समाधानासाठी कबूल करणे. आणि या न्यायाप्रमाणे सुद्धा आपल्याला काही गोष्टी, काही बाबी आपल्या लौकिक व्यवहारामध्ये करावं लागतात, म्हणून तो लौकिक न्याय. शास्त्रीय न्याय वेगळे असतात लौकिक न्यायापेक्षा. आणि म्हणून तुष्यतू-दूर्जन न्याय हा सुद्धा एक लौकिक न्याय. त्याच्याप्रमाणे जर आपल्याला कधी वागावं लागलं, कधी बोलावं लागलं, कधी आपलं मत नसतानाही जर कोणाच्या होवाला हो मिळवावा लागला तरी व्यवहारामध्ये राहण्यासाठी ते आवश्यक आहे. परंतु त्याचा अर्थ असा नाही की त्याला कायमच हो म्हटलं पाहिजे, त्याला कायमच त्या ठिकाणी म्हणजे सकारात्मकच प्रतिसाद दिला पाहिजेत असं नाही, तर तेवढ्या वेळापुरतं ते करायचं असतं. बाकी आपला पण सदाचरण हे त्या ठिकाणी नित्य चालू ठेवावं. तुष्यतू-दूर्जन न्यायामधून हेच आपल्याला शिकायचं आहे. रामकृष्ण हरी.